नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उदय कदम, Uday Kadam Marathi Academy तुम्हा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज जी काही संयुक्त मुख्य परीक्षा गट क पार पडलेली आहे, पेपर हा मध्यम स्वरूपाचा होता, फार अवघड नव्हता आणि फार सोपाही नव्हता. असा तो एक काही प्रश्न सोपे होते, काही प्रश्न अवघड होते आणि काही प्रश्न मध्यम स्वरूपाचे होते. पण चांगला अभ्यास करणाऱ्या मुलाला चाळीस प्लस स्कोर हा चाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत राहणार आहे, हे लक्षात घ्या. बरोबर आहे. पेपर हा अगदी म्हणजे ज्याचा अभ्यास चांगला आहे अशा मुलांना हा पेपर सोपा गेलेला आहे, लक्षात घ्या. आणि इथे मार्क्स मिळतात. पहिलाच प्रश्न हा रद्द होऊ शकतो, कारण का पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता असं विचारलेलं आहे, लक्षात घ्या. धव भरता म्हणजे हे दोन आहेत पती, पती या शब्दासाठी नवरा या शब्दासाठी आलेले आहेत, त्यामुळे हे नाहीये. कांता, कांता म्हणजे बायको होतं आणि बायको त्याबरोबर स्त्री सुद्धा होतं, लक्षात घ्या. बायको आणि स्त्री असं सुद्धा होतं. आणि कलत्र या शब्दाचा अर्थ होतो बायको म्हणजेच विवाहित स्त्री असा सुद्धा होतो, याचा अर्थ लक्षात घ्या, विवाहित स्त्री, बरोबर आहे. मग आयोग या ठिकाणी उत्तर तीन देऊ शकतं किंवा चार देऊ शकतं, हे लक्षात घ्या आ पहिल्या आन्सर नुसार. पण नंतर याचं उत्तर हे रद्दच होणार आहे, हे मी पुन्हा सांगतो, लक्षात घ्या, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे लक्षात घ्या, काय प्रश्न आहे पुढचा बघा, वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटणे. हा प्रश्न मागच्या पीवायक्यू मधून जशास तसा आलेला आहे, जे की आपण नितीन प्रकाशनाचं शब्दरत्न पीवायक्यू विश्लेषण घेतलेलं आहे, त्या पुस्तकामधून जशास तसा आहे, आपल्या शब्दसंग्रहाच्या बॅचमधून जशास तसा आहे, लक्षात घ्या, बरोबर आहे. दिव्याखाली अंधार म्हणजे जो मोठा व्यक्ती असतो त्या मोठ्या व्यक्तीच्या म्हणजे फार ज्ञानी आहे पण त्या ठिकाणी काही अवगुण असतात. चोराच्या मनात चांदणे हे याचं उत्तर लक्षात घ्या, कारण की वाईट कृत्य करणाऱ्या व्यक्तीला ते उघडकीस येण्याची सतत भीती वाटत असते, उत्तर हे आहे. कर नाही त्याला डर कशाला, ज्यानं चूकच केली नाही अशा व्यक्तीला घाबरण्याचं काही कारण आहे का, तर नाही, त्यामुळे याचं उत्तर हे येत नाही. बळी तो कानपिळी म्हणजे काय, तर लक्षात घ्या, ज्याच्याकडे बळ आहे, सामर्थ्य आहे, तो सत्ता गाजवतो, त्यामुळे हे पण उत्तर नाही. उत्तर या ठिकाणी दोन आहे, हे लक्षात घ्या, बरोबर आहे. पुढे बघा, सोने या शब्दाला पर्यायी समानार्थी शब्द निवडायचा आहे. हे आपण पीवायक्यूच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे आणि पीवायक्यू बॅच आपण जी चित्र स्वरूपामध्ये घेतलेली आहे जशास तसं आहे, लक्षात घ्या. सोने, सोने हा जो शब्द आहे, कनक, सुवर्ण, हेम, कांचन याचे सर्व पर्याय बरोबर, इथे आपण फक्त क्रॉप झालेला आहे, लक्षात घ्या. सर्व पर्याय बरोबर आहेत हे लक्षात घ्या, सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणजे याच्यामध्ये उत्तर चार आहे, लक्षात घ्या. ए पेपर आहे, ए सेट आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी देशी शब्दांचा गट ओळखा असं विचारलेलं आहे. तंबू तंबाखू, बशी, चावी हा वेगळा गट आहे. रेती हा तत्सम शब्द लक्षात घ्या, बरोबर का. म्हणजे या ठिकाणी हा पोर्तुगीज शब्द लक्षात घ्या, हा पोर्तुगीज शब्द आहे लक्षात घ्या, पोर्तुगीज आहे. त्याच्यानंतर साबण, फणस, हापूस, कोबी हा सुद्धा पोर्तुगीज आहे. कागद, मिठाई, नोकरी, दवाखाना हा फारशी आहे. मग राहिला पर्याय काय बरं, तर चिमणी, बाजरी, चिमणी, बोका, ओसरी. उत्तर या ठिकाणी तीन येतं. देशी शब्दांचा गट ओळखायला बाजरी, चिमणी, बोका, ओसरी, उत्तर तीन आहे. पीवायक्यू मध्ये जशाच तसं आहे. जो गरीब असतो, जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि ज्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते. पहिलं वाक्य काय आहे, पहिलं वाक्य हे काय आहे, मिश्र आहे, लक्षात घ्या. आणि हे वाक्य सुद्धा मिश्र आहे. हे मिश्र वाक्य प्रधानत्व बोधक उभे आणि अव्ययाने जोडल्यामुळे हे संयुक्त वाक्य आहे, लक्षात घ्या, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यामध्ये संयुक्त वाक्याचे तीन प्रकार पडतात, केवळ संयुक्त वाक्य, मिश्र संयुक्त वाक्य, केवळ मिश्र संयुक्त वाक्य. म्हणजे हे जर बघितलं तर एक नंबर एक केवळ संयुक्त वाक्य, मिश्र संयुक्त वाक्य दोन नंबर, आणि तिसरा जो आहे केवळ मिश्र संयुक्त वाक्य हा तीन नंबर आहे. म्हणजे उत्तर या ठिकाणी जर बघितलं याचं तर उत्तर दोन आहे, मिश्र संयुक्त वाक्य. दोन मिश्र वाक्य प्रधानत्व बोधक उभे आणि अव्ययाने जोडून जे एक वाक्य तयार होतं त्याला म्हणायचं मिश्र संयुक्त वाक्य म्हणायचं, हे लक्षात घ्या. उत्तर किती आहे, दोन आहे, हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. दंड नसलेलं व्यंजन, बघा आयोगाचा जो काही मुद्दा आहे, मागच्या वेळेस त्यांनी विचारलं होतं स्वतंत्र दंड असणारा, आता विचारलाय र हा दंड नसलेला आहे आणि रक्त हा शब्द आलेला आहे. उत्तर किती आहे, एक आहे, लक्षात घ्या. पुढे बघा, हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता? हर्ष म्हणजे आनंद, विरुद्धार्थी का नाही, हानी आहे का नाही. खेद, खेद म्हणजे दुःख, लक्षात घ्या. आणि मोद म्हणजे आनंद, परमोद आनंद नाही का. हर्षच्या विरुद्धार्थी खेद, दुःख, बरोबर का, बरोबर. उत्तर किती आहे, तीन आहे. पुढे बघा, आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील ध्वन्यार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे. सिंपल आहे, स्वतःचे दोष स्वतः दिसत नाही. आपली पाठ आपला बघायची असेल तर आरशात बघावं लागेल, पण स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही याचा ध्वन्यार्थ आहे आपली पाठ आपला दिसत नाही, याचा अर्थ उत्तर येतं दोन. पुढे बघा, गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा आहे? यत व पण पणा ता गिरी आई वा हे प्रतिलागून भाववाचक नामे तयार होतात. हे मी काही जास्त सांगत बसत नाही, उत्तर चार आहे. मी तुला रामकडून पाच रुपये देवविन. बघा पर्याय जर बघितले आपण, सहाय्यक क्रियापद आहे का नाही, संयुक्त आहे का नाही, कारण इथं दोन, इथं किमान काय पाहिजे होतं, धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद असं पाहिजे होतं, त्यामुळे हे येणार नाही. क्रियापदाने सांगितलेला भाव आहे का नाही, म्हणजे प्रायोजक क्रियापद आहे. देवविन म्हणजे देवव, दे दे धातू आहे, त्याला ववव लागलेले, बरोबर का. देवविन म्हणजे धातू, बरोबर का, हा धातू साधित धातू आहे, लक्षात घ्या, बरोबर का, साधित धातू आहे. म्हणजे या ठिकाणी क्रियापदाने सांगितलेल्या क्रियेच्या मूळ कर्त्याला ती क्रिया स्वतः करत असून तो दुसऱ्याकडून करून घेत आहे, अशा अर्थाने क्रियापद आले, म्हणजे उत्तर तीन आहे.
बरोबर. नेक्स्ट, पारध्याकडून मोर पकडला गेला, कर्त्याला कडून हा प्रत्यय लागला आणि कर्म प्रथमांत आहे म्हणजे नवीन कर्मणी आहे, म्हणजेच कर्म कर्तरी आहे, म्हणजे याला नवीन कर्मणी असं म्हणतात, हे लक्षात घ्या, नवीन कर्मणी. उत्तर या ठिकाणी आपल्याला तीन सांगतंय, बरोबर. जास्त मी डीप मध्ये जात नाही, उत्तर फक्त बघूया. समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. अमृत पीवायक्यू वर आहे, सुधा बरोबर आहे, इथं आहे आणि इथं आहे, चार आणि तीन संपलं. पोपट म्हणजे शुक, बरोबर का, इथं आहे बघा, आलं उत्तर एक. अनल म्हणजे काय विस्तव, आणि चंद्र म्हणजे काय हिमांशू, आलं उत्तर सरळ सरळ, जास्त डोकं लावायची गरज नाही. अफलातून जुलूम कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? लक्षात घ्या, अफलातून जुलूम जबरी नाही का, हे शब्द आहेत अरबी, काय आहेत अरबी शब्द आहेत, लक्षात घ्या, बरोबर का. उत्तर चार. खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे म्हटलंय? वर्णमालेचे वैज्ञानिक वर्गीकरण देवनागरी लिपीमध्ये केलेले आहेत. एक चिन्ह एक ध्वनी, बघा एक चिन्ह एक ध्वनी म्हणजे हे पण बरोबर आहे, आणि एक ध्वनी एक लिपी चिन्ह, लक्षात घ्या, एक ध्वनी एक लिपी चिन्ह म्हणजे हा पण बरोबर आहे. उच्चाराच्या लेखनासाठी एकरूपता आहे, म्हणजे उच्चार एक आणि लेखन एक असं एका नाही, म्हणजे हे सर्व पर्याय बरोबर आहे. उत्तर दोन आहे, हे आपण या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जुळणी, बघा कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जुळणी किंवा ठेवण किंवा रचना, तिला काय म्हणतात? तिला प्रयोग असं म्हणतात, लक्षात घ्या. तिला काय म्हणतात? प्रयोग असं म्हणतात. म्हणजे वाक्यातला कर्ता क्रियापद यांचा, कर्ता कर्म क्रियापद यांच्याशी जे काय परस्पर संबंध आहे, अन्वय आहे, अनन्वय आहे, याला आपण प्रयोग असं म्हणतो. म्हणजे उत्तर किती आहे? चार आहे. आपल्या नोट्समध्ये व्याख्या क्रमांक दोन प्रयोगाची दिलेली आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे. मुंबईत जाताना खंडाळ्याजवळ उजाडले, उजाडले मावळले असे जेव्हा क्रियापद वाक्यामध्ये येतात तेव्हा कुठला कुठला प्रयोग असतो? तर भावकर्तरी प्रयोग असतो किंवा भावकर्तक भावे प्रयोग असतो, लक्षात घ्या. उत्तर या ठिकाणी तीन सांगता येईल डोळे झाकून. पुढे बघा, या वर्षी बाजारात सूर्यफुलाची खूप आवक आहे, या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आवक जावक, आवक जावक, आयात निर्यात, बरोबर का, लक्षात घ्या. संगम विरह, आगम निर्गम, नाही का, म्हणजे हे समानार्थी आपल्याला विरुद्धार्थ सांगता येतील. उत्तर काय आहे? दोन आहे. पुढे बघा, त्याच्या मनात काहीतरी गोम आहे, गोम अधोरेखित शब्दासाठी अयोग्य अर्थ असणारा शब्द निवडायचा आहे. आता या ठिकाणी बघा, गोम म्हणजे दोष, गोम म्हणजे व्यंग, आपण म्हणताला त्याची गोम कळाली म्हणजे रहस्य कळाले, व्याधी म्हणजे गोम होत नाही. उत्तर या ठिकाणी रहस्य आहे, व्यंग्य आहे, दोष आहे. उत्तर या ठिकाणी तीन आहे, व्याधी होत नाही, बरोबर का, म्हणून उत्तर किती आहे? तीन आहे, लक्षात घ्या. पुढे बघा, ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते, अट किंवा संकेत, संकेतार्थी नरे, कुठल्या प्रकारचं वाक्य? संकेतार्थी वाक्य.
जर निमंत्रण आले तरच मी येणार, अट आहे, निमंत्रण येण्याची अट आहे, म्हणजे उत्तर काय आहे? संकेतार्थी आहे. खालील शब्दापैकी कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? घसा, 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 घशात, म्हणजे स चा काय झाला या ठिकाणी? श झाला. येणे, बरोबर का? येणे, येणे क्रियापद आहे, ने, येण्याचे, बरोबर आहे. करणे, करणे आहे ना, करणे. आता या करण्याचं काय झालं असतं बघा बरं, करण्याचे झालं असतं, बरोबर आहे. करण्याचे, करण्यात, बरोबर का? न्या पाहिजे होतं, करणे, करण्यात, बरोबर का? हे चुकीचं झालेलं आहे. फौज, फौजांनी, आता या ठिकाणी हे पण बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी चुकले कुठं? तीन नंबर चुकलेला आहे, लक्षात घ्या. Yes, okay, next. उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले. नाकी नऊ आले म्हणजे पायाला गोळे आले का? नाही. जीवा जीवाला का? नाही. जीव टांगला घोर लागला का? नाही. म्हणजे प्राण कासावी झालाय कष्ट येऊन, बरोबर का? उत्तर किती आहे? चार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्या विरोधात तक्रार करावी, हा आशय स्पष्ट करणारी म्हण अस्वला आधी आरोळी, बरोबर आहे. आतपाव भोपळा आणि अडीच शेर तेल, म्हणजे एखाद्या मुख्य गोष्टीला खर्च करण्यापेक्षा जी गौण गोष्टी आहे त्यालाच खर्च करणे, ते येत नाही. अटकलचा देवा दंडवत, सुरुवातीला नुकसानकारक वाटते पण नंतर त्याचा फायदा होतो. अवसाबाई तुझ्याकडे, पुनवाबाई तुझ्याकडे, दोन्हीकडे स्वार्थ आपल्याकडेच, दोन्हीकडे फायदा आपलाच असा अर्थ होतो. उत्तर या ठिकाणी चार आहे. शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेला शब्दसमूहाला काय म्हणायचं लक्षात घ्या. शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने केसाने गळा कापणे, बरोबर का? म्हणजे विश्वासघात करणे, थोडक्यात वाक्प्रचार असं म्हणतात, हे लक्षात घ्या. उत्तर दोन आहे. पुढे बघा, मुले मोजून पाहिली पण ती विसज भरली, न्यूनत्व बोधक आहे. न्यूनत्व बोधक म्हणजे संयुक्त वाक्य आहे, बाकी काय बघायची गरज आहे का? नाही, हे लक्षात घ्या. एकदम शॉर्ट, मी एकदम जास्त डीप मध्ये सांगत नाही, लक्षात घ्या. पुढे बघा, खालील शब्दसमूहापैकी अंशाभ्यस्त शब्दसमूह विचारलेला आहे. अंशाभ्यस्त म्हणजे काय? एक शब्द पुन्हा येतो, बिनकामाचा आहे, अर्थादृष्टीने जवळचा आहे, बरोबर आहे. गेला बिला, आंबट चिंबट, आंबट बिंबट, उलट सुलट, उलटा सुलटा, उत्तर एक येतं. गडगडाट, घमघम, गदगद अनुकरणवाचक आहे. रारोरान, खालोखाल, मागोमाग हे पूर्णाव्यस्त आहे. पळापळ, डगमगणे, कडकडाट याच्यामध्ये दोन्ही पण येतात, लक्षात घ्या. म्हणजे उत्तर एक आहे. पुढे बघा, रसिक हा शब्द कोणत्या, बघा रस घेणारा, रसिक म्हणजे रस घेणारा, इक प्रत्यय लागलेला आहे, हा प्रत्यय घटित शब्द आहे, लक्षात घ्या. आणि हा कृत किंवा कृदंत किंवा धातू साधित आहे, लक्षात घ्या, धातू साधित आहे, लक्षात घ्या. बरोबर आहे. उत्तर किती आलं? तीन आलेलं आहे, हे लक्षात घ्या. ओके, नेक्स्ट, तप घालीत बसणे म्हणजे आता बघा याच्यामध्ये तप करून बसणे येईल का? तप घालीत बसणे म्हणजे काय? तपश्चर्या करणे, प्रार्थना करणे, अंतर्मुख होऊन बसणे. तप घालीत बसणे म्हणजे याचा अर्थ नेमका आपण काय सांगू शकतो हे लक्षात घ्या. तर म्हणजे मुळामध्ये जर बघितलं आपण तप घालीत बसणे, आपण तप घालतो म्हणजे काय करतो? तपाला बसतो. कशामुळे बसतो? स्वतःच काहीतरी अंतर्मुख होऊन बसणे, असा हा वाक्प्रचार या ठिकाणी येऊ शकतो. उत्तर या ठिकाणी किती आहे? दोन आहे, लक्षात घ्या. पुढील शब्दापैकी तत्सम शब्द ओळखायचा आहे. बघा, उत्सव हा तत्सम शब्द आहे, पर्णपान, अग्न, आग, त्यामुळे येत नाही. उत्तर आहे उत्सव हा शब्द काय आहे? तत्सम आहे, आपल्या लक्षात घ्यायचा आहे. पुढे बघा, अपमान केल्यास कुणालाच राग येत नाही, हे नकारार्थी वाक्य आहे, याचं होकारार्थी वाक्य करायचंय. नाही का प्रश्नार्थी आहे, येऊ नये नकारार्थी आहे, का यावा प्रश्नार्थी आहे, त्यामुळे उत्तर काय? अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच. उत्तर किती आहे? तीन आहे, लक्षात घ्या. उत्तर किती आहे? तीन आहे, हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. पुढे बघा, तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला, झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला, हे वाक्य कुठलं आहे? केवल वाक्य आहे. काय आहे? केवल वाक्य. तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला, याच्यामध्ये संयुक्त वाक्य कुठे आहे का? प्रश्न विचारलाय का नाही? उद्गार आहे का नाही? आणि त्यामुळे केवल वाक्य आहे. कारण का? उत्तीर्ण होणारा कोण आहे? तो आहे, आणि झाला हे विधेय आहे. एकच उद्देश आणि एकच विधेय असतं, त्याला म्हणायचं केवल वाक्य. उत्तर या ठिकाणी तीन. बंडा देसायाच्या अकाली निधनानंतर वाड्यातल्या बिराडा बिराडे करूनच वाड्याचा ताबा मिळवला, या आशयाची योग्य म्हण काय? म्हणजे एक भाडे एक मालक आहे आणि तिथे काही भाडेकरू राहतात, त्यांचं निधन झालंय, त्याला कोणीच नाहीये, बरोबर का? मग त्यांचे जे काही वाड्यातले बिराडे करू आहेत, जे राहणार आहेत, त्यांना ती संपत्ती मिळाली. म्हणजे आयत्या बिळावर नागोबा. चोराच्या मनात चांदणे हे आपण अगोदर बघितलंय. गोगल गाय पोटात काय, गरीब आहे पण कपटी मनुष्य आहे. थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे काय, थोड्या थोड्या संचयाने मोठा संचय होतो, बरोबर का? उत्तर तीन आहे. पुढे बघा, आई बापासारखीच मुले असतात हा आशय स्पष्ट करणारी म्हण ओळखायची आहे. आई बापासारखीच मुले, अनुभवाच्या खाणी नाही, बाप बेटा सवय, बापापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ, खान तशी माती, याचं उत्तर ते येतं म्हणजे बाप तसा बेटा, समानार्थी म्हण, बाप तसा बेटा आपण घेतलं होतं. घरोघरी मातीच्या चुली, याचं उत्तर येईल का? काय, सर्वत्र सारखी परिस्थिती असणे हे येणार नाही. उत्तर किती आहे? तीन आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे, बरोबर का? बघा पुढे पुढचा प्रश्न, अगदी सोपं आहे. प्रथम ग्रासे मक्षिकापात या म्हणीचा अर्थ काय? शब्दरत्नाच्या बाहेर काहीच नाही बघा. शब्दरत्न जे आहे मोराळंबेचं नितीन प्रकाशनाचं, त्याच्या बाहेरचं काहीच नाही. प्रथम ग्रासे म्हणजे पहिल्या एखादी चांगली गोष्ट सुरू होताच त्यात विघ्न येणे, म्हणजे याला म्हणायचं उत्तर. आणि हे आपण शब्दसंग्रहाच्या बॅचमध्ये घेतलेलं आहे, लक्षात घ्या, बरोबर आहे. म्हणजे एखादं काम सुरू करता बोगदा पडायला सुरुवात केली आणि मधामध्ये मजूर अडकले, प्रथम ग्रासे मक्षिपात, लक्षात घ्या. ओके, नेक्स्ट, नामाच्या व सर्वनामाच्या ठिकाणी संख्या सुचविण्याचा धर्म असतो त्यास काय म्हणायचं? तर वचन म्हणायचं. पूरक काही घेणं नाही, कारण नदी नद्या, तो ते, नाही का, वचन संख्या सुचवलेली आहे, वचन असं म्हणतात. त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविली न, या वाक्यातला प्रयोग ओळखा. कर्तकर्म नाहीये, कर्मभाव नाही, कर्तभाव नाही, हा कर्तकर्म भाव संकर प्रयोग आहे. आपल्या मुख्य बॅचमध्ये मुख्य बॅचमध्ये सांगितला होता आणि फास्ट ट्रॅक बॅचमध्ये सुद्धा सांगितलं होतं, पण ते त्याचे उदाहरणं वेगळे आहेत, लक्षात घ्या. जेव्हा क्रियापदाला न हा शब्द लागतो बघा, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविली न, पाठविली, पाठवले, भावप्रयोग आहे, कर्मणी प्रयोग आहे आणि कर्त्यांचाही क्रियापदावर प्रभाव पडतो, म्हणून या ठिकाणी कर्तकर्म भावे संकर प्रयोग आहे. उत्तर या ठिकाणी दोन आहे, लक्षात घ्या. उत्तर किती आहे? दोन आहे. नेक्स्ट, आणि याचा संदर्भ जर बघितला बघा, अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मूळ संदर्भ काय आहे हे कोणाच्या नोट्स मधून नाही आलेलं, लक्षात घ्या. याचा संदर्भ आहे खंडेराव कुलकर्णीचं मराठी व्याकरणाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकातून हे प्रश्न आले, लक्षात ठेवा. म्हणजे मुळामध्ये त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविली हे लक्षात ठेवा. बघा परत सांगतो, हे उदाहरण कुठल्या पुस्तकातून आलंय तर खंडेराव कुलकर्णी नावाचे लेखक आहेत आणि त्यांच्या पुस्तकातून हे आलेलं आहे, लक्षात घ्या. माझ्या किंवा कोणाच्या नोट्स मधून आलेलं नाही, लक्षात घ्या, कारण प्रश्न तयार करता हा नोट्स वापरत नाही कोणाची, हे संदर्भ पुस्तक वापरतोय, लक्षात ठेवा, बरोबर का? येस, उत्तर किती आहे? दोन आहे. धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना काय म्हणायचं? बघा, खातो, खाते, बरोबर का? मग या ठिकाणी धातू साधित किंवा कृदंत म्हणतात, लक्षात घ्या. का का म्हणतात बरं? धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात, पण क्रिया अपुरी असेल त्याला धातू साधित किंवा कृदंत म्हणतात, हे लक्षात घ्या. उत्तर दोन आहे, लक्षात घ्या. पुढे बघा, मलिन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणत्या वाक्यात उपयोग केला आहे? मलिन, मलिनच्या विरुद्धार्थी आपण हे शब्दसंग्रहाच्या बॅचमध्ये घेतलं होतं, त्याच्या विरुद्धार्थी येतं निर्मळ. उत्तर काय आहे? निर्मळ, चार. ओके, नेक्स्ट, काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला, हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? धावला हे विधेय आहे, बरोबर आहे. कोण धावला? सचिन धावला. आता मी सचिन इथं लिहितो, हा उद्देश आहे.
कसा धावला बघा, जोरात. कुठे धावला? मैदानावर, बरोबर का? काल सकाळी बाजूच्या मैदानावर. हे सगळं विधेयाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणजे विधेय विस्तार आहे, लक्षात घ्या. उत्तर एक येणार आहे. शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज, बघा अनुदान काय असते, तुम्हाला काहीतरी सवलत मिळते, लक्षात घ्या, ते नाही. तगाई म्हणजे काय, रिपिटेशन आहे आणि आपण शब्दसंग्रहाच्या पीवायक्यू मधून घेतलं होतं, बरोबर आहे. साना सानुग्रह म्हणजे सानुग्रह हे काय आहे, अनुदानाचा एक प्रकार आहे सानुग्रह. धनादेश म्हणजे काय आहे, चेक आहे, लक्षात घ्या. त्यामुळं हे सुद्धा धनादेश चेक आहे. उत्तर काय आलं, दोन आलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, शिडीवर चढून डबा काढा या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे. बघा शिडीवर म्हटलेला आहे, शिडी या शब्दाला वर जोडून आलेला आहे, म्हणजे शब्द योगी अव्यय आहे. उत्तर दोन येतं, हे लक्षात घ्या. उत्तर दोन. मी पटापट पटापट उत्तर सांगणार आहे, जास्त वेळ तर टाइमपास करणार नाही. वेदांश हा प्रश्न विचारताच योग्य ते उत्तर ताबडतोब देणारा विद्यार्थी आहे. अधोरेखित शब्द समूहासाठी एक शब्द सांगा. बघा स्थिर बुद्धी स्थिरमती हे एकच आहे. वाईट प्रसंगामध्ये, अवघड प्रसंगामध्ये ज्याची बुद्धी स्थिर राहते त्याला म्हणायचं स्थिर बुद्धी स्थिरमती. हजर जबाबी म्हणजे काय, प्रश्न विचारताच उत्तर देणारा जो मुलगा असतो तो हजर जबाबी असतो. आणि मनकवडा म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या मनातलं जाणणारा मनकवडा असतो, म्हणून उत्तर या ठिकाणी सी आहे, लक्षात घ्या. उत्तर किती आहे, सी आहे. नेक्स्ट, देवी अधिक औदार्य या पोट शब्दात पासून तयार होणारा योग्य जोड शब्द ओळखा. बघा देवी, आता पेपर अगदी मला सोपा वाटतोय बरं का. देवी अधिक औदार्य, लक्षात घ्या, औदार्य, देवीमध्ये ई आहे आणि पुढे काय आहे, औ आहे, मग ईचा बदल काय झाला, व झाला, बरोबर आहे, सॉरी ईचा बदल य झाला, य झाला य. मग या ठिकाणी काय आलं, देव हलंत व य घेतला, बरोबर आहे, ईचा बदल य म्हणजे काय, ई असेल, उ असेल आणि रू असेल, यांच्या समोर विजातीय स्वर आला तर ईचा बदल य, उचा बदल व, रुचा बदल र होतो. मग ईचा बदल य झाला, व अधिक य अधिक औ अधिक दार्य, मग बघा व अधिक य व्य, आता दे व एक मात्रा, सॉरी दोन मात्रा एक काना, देवोदार्य आहे का पर्यायामध्ये कुठं? चार नंबर, उत्तर चार. कळलं? नेक्स्ट, खालील होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करा. या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख होते, या लोकांचे अज्ञान पाहून मला सुख होत नाही. सरळ सरळ सुख दुःख नकारार्थी विरोधार्थी शब्द घेतला तर उत्तर किती आलं, चार आले, लक्षात घ्या.
शेवटचे दोन प्रश्न. उद्देशाचे प्रथम उपस्थित संघटक कोणते आहेत? उद्देश आणि उद्देश विस्तार, सरळ सरळ नाही का? मूळ उद्देश आणि मूळ विधेय आहे का? मूळ उद्देश लक्षात घ्या, मूळ उद्देश आणि मूळ विधेय हे आपल्या या ठिकाणी सांगता येईल का? लक्षात घ्या. तर या ठिकाणी आपल्याला सांग-, सांगता येणार का? तर नाही, हे लक्षात घ्या, बरोबर का? म्हणजे मुळामध्ये आपल्याला हे जर सांगायचं झालं तर इथे आपल्याला उत्तर सांगत असताना याचं उत्तर काय सांगता येईल लक्षात घ्या बरं. मूळ उद्देश आणि मूळ विधेय का? विधेय आणि विधेयपूर्वक येणार नाही. आता मूळ उद्देश आणि विधेय विधार येणार नाही. मग याच्यापैकी मूळ उद्देश, उद्देश विस्तार, मूळ उद्देश आणि मूळ विधेय, तर माझ्या मते याचं उत्तर मूळ उद्देश आणि उद्देश विस्तार हे चार नंबर येईल, लक्षात घ्या, बरोबर आहे. नेक्स्ट, जगवले तरच भविष्यात प्राणवायू मिळणार आहे या वाक्यातील रिकाम्या जागी तत्सम शब्दाचा वापर करा असा प्रश्न विचारलेला आहे. तर झाड हा तत्सम नाहीये, रोप येत नाही, वृक्ष जगवले तरच भविष्यात प्राणवायू मिळणार आहे, वृक्ष हा तत्सम शब्द आहे. उत्तर या ठिकाणी किती आलेले मित्रांनो? दोन आलेले, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपण शॉर्ट बट स्वीट पटकन तीस चाळीस तीस मिनिटांमध्ये आपलं उत्तर सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे आणि थोडक्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. जे जे आतापर्यंत जे सांगितलेले माझ्या मतीनुसार संदर्भ पुस्तकानुसार आपण उत्तर सांगितलेले आहे, आयोगाने काय बदल केला त्यामध्ये आपण ते नक्कीच स्वीकारू. धन्यवाद.